पेण रेल्वे स्थानक येथे पेण प्रवासी संघाची बैठक. दिवा-सावंतवाडी गाडीच्या थांब्यासाठी आग्रही मागणी. तीस एप्रिल रोजी मुंबई येथे होणाऱ्या मध्य रेल्वे व मुंबई मंडळ अंतर्गत स्थानिक खासदार यांच्यासोबतच्या चिंतन बैठकीच्या पार्श्वभूमीवर पेण प्रवासी संघ व समस्त पेणकरांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. यावेळी पेण प्रवासी संघाने राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांना भेटून एक मे महाराष्ट्र दिनापर्यंत दिवा-सावंतवाडी गाडीचा पेण स्थानकातील थांबा पूर्ववत करावा अशी आग्रही मागणी केली आहे. गाडीला थांबा का द्यावा यासाठी रेल्वे बोर्डाशी झालेला पत्रव्यवहार, पेण स्थानकाच्या सुधारित दर्जाची मागणी व रेल्वे प्रशासनाने दिलेली सकारात्मक उत्तरे या सर्वांचा लेखी अहवाल खासदारांना सादर करण्यात आला. दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी पेण प्रवासी संघ आढावा बैठक घेत असून आजची बैठक ही सकारात्मक झाली असल्याचे सांगण्यात आले. यावेळी पेण प्रवासी संघाचे प्रमोद जोशी, निलेश देसाई, विकास दातार, जोगळेकर व सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे उपस्थित होते. दिवा-सावंतवाडी गाडीला एक मे पर्यंत पेण थांबा मिळायलाच हवा अशी ठाम भूमिका हरीश बेकावडे यांनी मांडली.
पेण हे गणपतीसाठी जगप्रसिद्ध असलेलं शहर आहे आणि पेण सारख्या ठिकाणी अनेक व्यापारी, विद्यार्थी, व्यावसायिकदार येथे राहत असताना या प्रमुख शहराच्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला पूर्वी जी दिवा सावंतवाडीला पेण हा थांबा होता तो सध्या कोविड नंतर बंद करण्यात आलेला आहे. आमची एकच मागणी आहे प्रमुख की ज्या पेण शहराने रायगड नव्हे तर जगामध्ये नाव कमवलं आणि जिथे पेण सारख्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला जलद गाड्याचे थांबे अत्यावश्यक आहेत. आज दोन दोन खासदार आमच्याकडे आहेत. राज्यसभेचे खासदार माननीय धैर्यशीलदादा पाटील असतील, तटकरे साहेब तर अभ्यासू खासदार आहेत. तेव्हासारख्या ठिकाणी सात सात थांबे आहेत जलद गतीला आणि पेणचा आमचा जो दिवा सावंतवाडीचा थांबा होता तो सुद्धा चोरून घेण्यात आला आहे. आम्ही पेणकर असतील, सर्व राजकीय संघटना असतील, सामाजिक संस्था असतील, अनेक उपोषणकर्ते असतील, यांची सर्वांची आम्ही पेणकरांची एकच मागणी आहे की येत्या तीस तारखेला महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांच्यासोबत ती मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये दोन्ही खासदारांनी पेणवरचं प्रेम दाखवावं. जी पेणला सावंतवाडी दिवा गाडी थांबा होता तो पूर्ववत करावा. विशेष म्हणजे पेण सारख्या ठिकाणी तिकीट विक्री जास्त आहे, जित्याला थांबा ठेवण्याचं कारण काय, आपल्याला थांबा ठेवण्याचं कारण काय, ज्या ठिकाणी महसूल आहे त्या ठिकाणचा थांबा काढून घेता प्रमुख शहर असताना तुम्ही त्या ठिकाणचा विचार का करत नाही? आमची सर्वांची पुनश्च मागणी आहे, एक मे महाराष्ट्र दिन आहे, त्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी दिवा सावंतवाडीला पेण हा पूर्ववत थांबा दिलाच पाहिजे, अन्यथा पेणकरांचा उद्रेक आम्ही आपणास दाखवू.
आम्ही त्यांना अशी या माध्यमातर्फे अशी विनंती करतो की हा थांबा एक मेला पेणला पूर्ववत मिळावा. आणि आम्ही जे काय अटॅचमेंट्स दिलेली आहेत, सं-, संदर्भ दिलेले आहेत इतक्या वर्षाचे, पेण स्टेशनचा दर्जा कसा वाढला आहे, तिकीट विक्री कशी वाढली आहे, तसेच जिता आपट्यापेक्षा पेण हे वरच्या स्थानक रोह्याच्या कॅटेगरीमधलं स्थानक आहे, तसेच दिवा-सावंतवाडी हॉल्ट हा मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालय इकडे पाठपुरावा मध्य रेल्वेने केलेला आहे. तरी आम्ही या माध्यमातर्फे खासदार धैर्यशील दादा यांना अशी विनंती करतो की ही मागणी आपण येत्या तीस एप्रिलला संदर्भासहित देऊन ही गाडी तात्काळ एक मेला महाराष्ट्र दिनी कामगार दिनी थांबवावी. हे पेणकर जो दिवा सावंतवाडीचा प्रवासी वर्ग होता त्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आणि जोरदार मागणी करत आहोत. धन्यवाद.